वर्ष 2024चा शेवटचा महिना डिसेंबर सुरू झाला आहे. हा महिना खूप खास मानला जातो. ग्रह आणि नक्षत्रांच्या स्थितीनुसार या महिन्यात Kumbh राशीचे भाग्य देखील उजळू शकते. यासोबतच यामुळे जीवनात अनेक आनंद मिळू शकतात. या महिन्यात सूर्य आणि शुक्र आपल्या राशी बदलणार आहेत. यासोबतच या महिन्यात अनेक राजयोग तयार होत आहेत. याशिवाय शुक्र अरुण आणि गुरुसोबत नवपंचम राजयोग रचत आहे. शनी Kumbh राशीत राहून षष्ठ राजयोग निर्माण करत आहे, तर मंगळ कर्क राशीत राहून धनलक्ष्मी राजयोग निर्माण करत आहे. शनी आणि मंगळ षडाष्टक योग निर्माण करत आहेत. तर जाणून घेऊया Kumbh राशीसाठी डिसेंबर 2024 हा महिना कसा जाणार आहे. Kumbh ही पुरुष प्रधान वायू तत्वाची स्थिर असलेली सामाजिक कल्याणाचा विचार करणारी शूद्र वर्णाची आणि अत्यंत बुद्धिमान अशी राशी आहे. या राशीचा स्वामी शनी असून मंगळाच्या धनिष्ठा नक्षत्राचे 2 चरण, राहूचे शततारका पूर्ण नक्षत्र आणि गुरुच्या पूर्वा भाद्रपदा नक्षत्राचे 3 चरण. त्यामुळे साहजिकच Kumbh राशीवर शनी ग्रहाबरोबर राहूचा खूप प्रभाव असून त्या खालोखाल गुरु आणि नंतर मंगळाचा प्रभाव दिसून येतो. या राशीचे लोक निस्वार्थी असतात व ज्ञानाने परिपक्व मानले जातात. मानवतेसाठी झटणारी अशी ही राशी आहे. बोलणे मोजकेच परंतु मुद्देसूद असते. Kumbh राशींच्या लोकांमध्ये उत्कृष्ट बुद्धिमत्ता आणि अचाट स्मरणशक्ती असल्यामुळे या राशीची लोक हाती घेतलेल्या कामात यशस्वी होतात. यांचा जीवनविषयक दृष्टिकोन वेगळा असतो. खोलात जाऊन अभ्यास करण्याची वृत्ती आणि मूडी स्वभाव यामुळे यांच्यात वेगळेपण जाणवते. तर अशा या Kumbh राशीचे डिसेंबर 2024 चे राशी भविष्य काय असणार आहे, चला जाणून घेऊया. डिसेंबरच्या पहिल्या आठवड्याच्या सुरुवातीला Kumbh राशीच्या लोकांच्या गोड बोलण्यामुळे अनेक कामे पूर्ण होतील आणि आनंदात वाढ होईल. करिअरमध्ये कामाच्या दबावातून थोडा आराम मिळेल. सामाजिक कार्यात रुची वाढेल. कामाच्या ठिकाणी काही बदल दिसून येतील. सत्याच्या मार्गानेच विजय मिळेल. मित्रांकडून तुम्हाला फायदा होईल. आंतरिक अस्वस्थता राहील. तुम्ही तुमच्या जोडीदाराच्या किंवा कुटुंबातील सदस्याच्या आरोग्याबाबत चिंतित असाल. जीवनाबद्दलच्या त्यांच्या विरुद्ध दृष्टिकोनामुळे त्यांना त्यांच्या कुटुंबातील सदस्यांच्या श्वासोच्छवासाच्या चढ उतारांमध्ये असंतोष जाणवेल. खर्च वाढतील, पण त्याचा तुमच्यावर फारसा परिणाम होणार नाही. दुसऱ्या आठवड्यात तुमची आर्थिक ताकद मजबूत होईल. संपत्तीत वाढ होऊ शकते. विरोधकांचा जनाधार दुभंगलेला असेल. विरोधक अप्रासंगिक होतील. हुशारी आणि धैर्य एकत्रितपणे अद्वितीय परिणाम देईल. खोडकर विचार आणि खोडकरपणा यात मजा येईल. तिसऱ्या आठवड्यात भौतिक सुख मध्यम ते चांगले होत जाईल.
काही उपकरणे आणि अनेक फायदेशीर गोष्टी मिळाल्याने आनंद होईल. कायदेशीर अडचणी टाळण्याचा प्रयत्न करा आणि सावध राहा. कल्पनाशक्ती बळकट होईल. चौथ्या आठवड्यात Kumbh राशीच्या लोकांचा आत्मविश्वास वाढेल. आर्थिक स्थिती मजबूत होईल. अनेक गुंतागुंतींची कामे सोपी होतील. मुलाच्या आरोग्याची चिंता राहील. प्रयत्नांना यश मिळेल. आनंदात वाढ होईल. आर्थिक स्थिती मजबूत होईल. ज्येष्ठांच्या आशीर्वादाने अनेक कामे पूर्ण होतील. प्रयत्नांना उशीर झाला तरी यश मिळेल. सन्मान आणि लाभ दोन्ही मिळतील. प्रतिकूल परिस्थितीवर विजय मिळेल. कुटुंबात आनंदाचे वातावरण राहील. साहित्याची सुविधा उपलब्ध होईल. सहकाऱ्यांच्या निष्ठेवर प्रश्नचिन्ह निर्माण होईल. सत्तेशी संबंधित लोकांकडून तुम्हाला आशीर्वाद मिळेल. डिसेंबर महिन्यात ग्रह तुमच्या सोबत आहेत आणि डिसेंबरमध्ये तुमच्या पैशात वाढ होण्याची शक्यता आहे, परंतु यामध्ये स्थिरता शक्य आहे. तुम्ही स्वीकारलेली मनी मॅनेजमेंट पॉलिसी फायदेशीर ठरतील आणि तुम्हाला त्यात सुधारणा दिसेल. या महिन्यात तुमची आर्थिक स्थिती चांगली आहे आणि तुम्हाला कामातून बक्षिसे मिळू शकतात. कदाचित बोनस किंवा पगारवाढ. तुमच्या खर्चावर नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न करा. बचतीच्या सवयी विकसित करा. डिसेंबर महिन्यात Kumbh राशीसाठी महत्त्वपूर्ण बदलांसाठी आणि काहीतरी विशेष अनुभवण्यासाठी तयार राहा. या महिन्यात तुम्हाला प्रेम, करिअर, पैसा आणि आरोग्यामध्ये परिपूर्ण समन्वय मिळत आहे. डिसेंबर महिना Kumbh राशीच्या लोकांसाठी प्रगतीचा महिना आहे. या डिसेंबरमध्ये ग्रहांची चाल बदलताच तुमच्या प्रेमजीवनावर परिणाम होईल. विशेषतः या महिन्यात तुम्ही एखाद्याला प्रपोज करू शकता. ते संबंधातील असुरक्षितता तुमच्यावर रेंगाळू शकते, तरीही त्याला धोका मानू नका. तुमच्यासारखे लोक तुम्हाला भेटू शकतात. तुमच्या करिअर क्षेत्रात डिसेंबर तुमची स्वप्न पूर्ण करेल. तुम्हाला अशा नोकरीच्या संधी मिळतील ज्या तुमच्या आयुष्यभराच्या स्वप्नांशी संबंधित आहेत. तुम्हाला त्या संधींचा पुरेपूर फायदा घ्यायचा असेल तर तुमच्यासाठी हा काळ चांगला आहे. केवळ तुमची बुद्धिमत्ता आणि सर्वोत्तम प्रयत्न तुम्हाला पुढे घेऊन जाणार नाहीत, तर तुमचे नियोजन तुम्हाला पुढे घेऊन जाईल. त्यामुळे प्रयत्न करत राहा. काही कार्यालयात तणाव असू शकतो, शांतपणे सहन करा. तुम्हाला केवळ धोरणात्मकदृष्ट्या सकारात्मक कामकाजाच्या वातावरणात राहावे लागेल. डिसेंबर महिना तुमच्यासाठी मानसिक आणि शारीरिक दोन्ही आरोग्य उत्तम राहील. तुमच्या दोन आरोग्यामध्ये योग्य संतुलन राखण्यासाठी योग, ध्यान आणि दररोज चालणे यासारख्या निरोगी सवयींचा अवलंब करा. जास्त काम करू नका आणि करत असाल तर वैयक्तिक आयुष्याशी समतोल साधा. आपला आहार देखील एक महत्त्वाचा पैलू आहे. डिसेंबर महिन्यात भाग्य तुमच्या आरोग्याला आशीर्वाद देण्याच्या मूडमध्ये आहे आणि अशा प्रकारे तुम्ही या काळात तंदुरुस्त राहण्याची अपेक्षा करू शकता. या महिन्यात तुमची आर्थिक संभावना चांगली दिसत आहे आणि यामुळे तुम्हाला कायमची मजबूत स्थिती निर्माण होऊ शकते. तुमच्यापैकी बरेच जण अचानक नफ्याचे भरपूर पीक घेण्याची अपेक्षा करू शकतात.
इतर सट्टेबाजीद्वारे नफा कमवतील, ज्यामुळे मोठा नफा होईल. तुमच्यापैकी बऱ्याच जणांना तुमच्या कनिष्ठ किंवा कर्मचाऱ्यांना अशा प्रकारे कसे हाताळायचे हे माहीत असेल की तुम्हाला त्यांच्या सेवांचा जास्तीत जास्त फायदा मिळू शकेल. हा तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा फायदा असेल आणि तुम्हाला भरपूर नफा मिळवून देऊ शकतो. याशिवाय अशीही शक्यता आहे की एखादी वृद्ध व्यक्ती तुम्हाला एखादे उपकार किंवा सेवा देऊ शकते, जी तुमच्यासाठी खूप फायदेशीर असेल. आणि शेवटी तुमच्या वरिष्ठांशी तुमचे संबंध इतके सौहार्दपूर्ण बनतील की तुम्हाला त्यांच्याकडून खूप फायदा होईल. येत्या महिनाभरात तुमच्या करिअरमध्ये प्रगती होण्याच्या रंजक शक्यता असतील. कामाकडे पाहण्याचा तुमचा दृष्टिकोन यशासाठी अनुकूल असेल. तुम्ही व्यावसायिक कौशल्याने कार्याभिमुख आहात. तुम्ही खूप मेहनत कराल आणि तुमच्या प्रयत्नांना भरपूर फळ मिळेल. यशाने प्रेरित होऊन तुम्ही तुमचे कामाचे ठिकाण बदलून त्याचा फायदा घेऊ शकता, मग ते नोकरी किंवा व्यवसाय असो. सर्वांमुळे तुमच्या वाट्याला येणाऱ्या चांगल्या संधी मिळतील. प्रवासही चांगला होईल, जो खूप फायदेशीर असेल. या महिन्यात काहीतरी महत्त्वाचे साध्य होण्याची अपेक्षा करा.